55ची सुरुवात झालेली.
हा, दोन दात चार दात चांगले धरा, हुसकारू नका. गोरे जागेवर धरून ठेवा. या गोऱ्यांचा व्यवहार आहे. 85,
60.
80, दोन कमी 80,
नाही, बरोबर सांगितलं ना शेटा. नाही नाही, बरोबर.
अरे नोट नका लिहू, नोट पेडा म्हणे खात नाही.
नाही,
नोट घेतल्यावर वापस ते शिंग सारखे करा त्यांचे.
शिंगेने सारखे होणार ते.
वा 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 वा, बापरे, सारखे तो गोरे सारखे धरा. बस पुढे या दादा, तुम्ही पुढे या, तुम्ही थोडं पुढे या. चला बोला बरं फटाफट.
60 60.
राहू दे रे. तुम्हाला 60 म्हणा, 75, बरं 72, 71, बरं 70,
नाही नाही, काहीच नाही.
60,000 केलेले
60, 60,000.
60,000 गेले,
आणि आपण सांगितलेले 70.
70,000 रुपये.
समजून घ्या यावर कुठं होणार आहे.
बरोबर आहे.
बरोबर
बोला बरं,
करून टाका व्यवहार.
बोला हो ना ना.
नाही हो.
दोन कमी 70. बरं एक शब्द बोला.
नाही नाही, काहीच नाही.
तुमले भगवान इच्छा देते, एक शब्द बोला देसू मी तुमले.
जाऊ, एक शब्द बोला.
माझ्या नावावर आल्यावर वापस नाही औषध, नाही औषध नाही मग शिजारशात तुम्ही काही एकदम जवळ येईल.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. ला
एक शब्द बोल द्या आणि करल्या व्यवहार.
तुम्ही फक्त दादा एक शब्द बोला, गोरा ठोकी देस
फक्त एक शब्द
बोल जाओ.
मन मोकळं.
बोल द्या,
तुम्हाला 7-12 काही म्हण नाव ना करांनी मी गिरे खाओ.
बरं, खरी बात आहे.
फक्त एक शब्द बोला, हातवर हात ठेवा आणि एक शब्द बोला.
एक शब्द बोल द्या,
हा बोला, एक शब्द बोला, गोरा ठोकी देस.
बोला, एक शब्द बोला. चला
फक्त एक शब्द बोल द्या, करल्या जाऊ द्या.
येस नाही 60, मी 68. नाही तसं नका बोला, बारीक नका बोलू, बारीक नाही, बारीक बोलू नका.
आम्ही झाड बोलाय.
65.
थेट 62,000 मग ठोका तुम्ही आधी.
अरे तामाओ कोणलेच नाही समजी राहणार ते काय बोला ना इकडे या. अरे दादा, अरे भाऊ भाऊ,
नाही नाही,
अरे आता दे तू.
इकडे भाऊ रे.
बरं का, नाही होणार तर शिकडना पडते त्यांच्या आमले.
काय वाढाल वाढाल.
अरे आता या हो. अरे तू आता दे, नको लिहू ना. आता ये मी गिरेक ना रावण्या करस ना. तुमले भगवान बुद्धी दी ते बोला. गोरा दिनात, गोरा दिनात तुमले भगवान माव तुम्ही
आम्ही बुद्धी नाही चाल रहा.
61,000.
चला मारा शेठ.
आजा दिनात. 75,000 असा धरा. आता 75 ची थापे बरं,
75ची थाप आहे.
हो हो,
हा,
61,000 दिलेले.
61,000ला.
61,000ला दिलेले आहेत. या भाऊ,
या आता या
या इकडे घेणार, या हो.
नाव सांगा.
बाबा,
या इकडे या ना, उभा राहा ना.
उभे राहा.
नाव सांगा आता. हे भाऊ,
नाव सांगा या दादा.
अरे नाव सांग ना दादा. अरे तसं राहत.
या ना, उभे राहना, उभे जरा. नाव सांगा हो.
रमेश दत्तू महाजन,
रमेश दत्तू महाजन, राहणार
2 मिनिटं.
मांदुर्णे.
मांदुर्णे.
रमेश दत्तू
महाजन.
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 महाजन, राहणार मांदुर्णे. तर 75 ची थापे फक्त 61,000 दिलेले.
हा, फक्त 61,000ला दिलेले.
हा दादा मान्य आहे ना?
बर,
दादा मान्य आहे ना? दिला घरी
शिरा.
जा.
दादा 2 मिनिट इकडे.
2च मिनिटं आम्ही इकडे दबोली झाले त्या. तिसरं गिऱ्हाईक आहे, तिसरं.
तिसरं गिऱ्हाईक.
तिसरा गिरायक आहे.
हा
तिसरं गिऱ्हाईक आहे.
हो,
आता हे आपले काय म्हणतात, काय नाव तुमचं?
लस्सू सेठ.
लसूच आहे.
नाव सांगा, नाव.
लत्तू शेड.
सुंदर ग्रुप
हो.
आपला लक्ष्मण आप्पा बोरगाव यांनी 85 केले.
हो. बरोबर.
फायनल 1.5 सांगितले, 1.10चे.
बरोबर.
बरोबर, 1.5 सांगितलं.
हा
कॉकटेल ते काटा कर माझा रे आज गोरा.
काता कर्माने दादा नाव ले शेत 10 वरीसना दाडा शेत.
हा हा कॉकटेल वाला ते.
अरे मला माहिती सर्व.
हा
बरं काय बोल असं? बरं 1.4 ले.
एक चार जाऊ दे
हा ठीक आहे, ठीक आहे, मागू द्या, मागू द्या. 91,000 केलेले, 91,000 फायनल 1.4.
अरे मी भरतो त्यातला 5,000.
दादा या 1.5 लाख लेली शेत 4 महिन्यानंतर.
द्या एक.
1,03,000 ले नाही आईला तुमने नोट या फिरिसन
अहो शेठ 85 मग कोणी बिल्ली नाही का
अन्वर शेठ येडा तयार करणार का? हा तुमचं नाव माझे.
त्या भाऊले बी पारखीशे गोरा बी येत ना, दांडगा दांडगा गोरा येत बरं का, हलका येत का
तुमचं नाव हो शेठ.
हा शेठ तुमचं नाव लेणं.
ते मी गॉगल नाही ना शेवटले.
हा हा तो गॉगल काढले ते.
हा गॉगल काय करता जो ऊन लागी राहता ना.
हा हा जाऊ द्या
फायनल 1,02,000 कोणी बी लिहा फायनल.
जाऊ द्या जाऊ द्या. 91 करेल या भाऊ शेठ.
दादा 91,000 लागलेले
हो अन्वर शेठ
नाही सांगेल मना शब्द बाहेर नाही त्या. जर लागलेली ना तर एक शब्द
द्यावा कसा नाही.
चाललंय आता.
हा पण असं होतं तुम्ही एक असं असं
कुठं दिला का एक मिनिट.
पाहुणा बी आमना इटला शेठ.
हा नाही नाही अरे बापरे बापरे, काही टेन्शन नका काम नाही. विकी दादा
हा.
हा
हे आपलं देवळ्याहून आलेले,
देवड्याहून का?
देवडा सटाणा देवडा.
हा देवळ्याहून आलेले.
बर, देवडा.
हो हो हो.
आता हे सांगितले 2.25 लाखचे 1.75 लाख सांगितले.
बर
बरोबर.
तिकडे गोऱ्यानवर बी मारा जरा.
पदडी पहा मित्रांनो, बरोबर.
हा आणि व्यवहार एकदम आपण करणार आहे, एकदम जवळचे माणसं आहे.
चार सहा आहे का?
4-6 4-6.
4-6
ते पण सांगा काही इथे देता बॉय काय
का आपल्या दावणीवर आहे, फिरून फारून थोडे टायमानं नेणार.
बरोबर.
हा
मी म्हणतो ना दमे दमे इथं कारभार चालतो
ते येता.
बर बर
बरोबर
आपल्या दावणीवर, दुसऱ्यांच्या दावणीवर सकाळी 9 वाजेपासून तर 11-12 पर्यंत चालतं आपल्या कधी.
बरोबर. खरी 4
बर बर
एक वेळेस एक आठवडा इसार टाकून गेलो होतो आम्ही एक वेळेस.
वाजेपर्यंत.
मग बैल दिला होता का नाही?
हो
मग
बैल दिला होता का नाही?
बैल दिला होता.
खरी बार
हा ते बी आहे दादा, तसं नाही येणार.
मी संध्याकाळी 6 वाजता बैल ठरवून दुसरा दिवस म्हणतात बैल.
असं.
बोला आम्ही सांगितलं का
तुम्ही योग्य मागा, तुमच्या तुम्ही सांगणार ते पूर्व दिशा आहे. व्यवस्थित मागितल्यावर, व्यवस्थित मागितल्यावर तुम्ही सांगणार ते पूर्व दिशा आहे.
व्यवस्थित.
दोन सांगा ना शेत, या पुढे या.
नाही नाही तुम्हीच सांगा का? सांगा एक शब्द तुम्ही सांगा 65,000 सांगा.
मारत गिरत नाही ना.
तुम्हाला हात फायनल फायनल 70
70,000.
70.
म्हणजे 1 लाख 1 लाख कमीने मागताय ते माझ्या म्हणण्यानुसार.
बरोबर.
तुमच्या म्हणण्यानुसार आमच्या म्हणण्यानुसार फायनल 70.
हो हो.
म्हणजे त्यांची अपेक्षा काय समजून घ्या तुम्ही.
बरोबर.
या अल्ताफ शेठ इकडे या,
हो तुम्ही तोपर्यंत तो कोंबड्या पाहिया कोंबड्याकडे.
1 लाखाचा डिफरंट आहे डायरेक्ट.
इकडे उभा राहा, असं बोलत राहा.
नाही हो, लांब आहे, अजून उभं राहायचं काम नाही.
बरं बोला बरं.
नाही फायनल 70.
कोणी 70ला मागतो, कोणी 80ला मागतो, कोणी 91ला मागतो.
बरोबर बरोबर.
सर्वांचं मन धरावं लागतं आणि कोणी कमी मागितलं त्याचा राग नाहीये.
मागू द्या नाही.
आपण पण 1.75 लाख आणि 2.25 लाख सांगतो तो आणि गिऱ्हाईकाला राग येतो, आहे का नाही?
बरोबर बरोबर खरी बात, खरी बात आहे.
म्हणजे आपलं पण मग कमी मागणारच घेतो आणि आपण जो कमी मागतो त्यालाच देतो.
घेतो, त्याला देतो आपण. बरोबर
चालण्याची, मारण्याची, बसण्याची गॅरंटी तुमची.
दादा गोरे येते 2-4 दिवस लाईन.
हो, आपण त्याबद्दल काय वाद नाही, पण तो जो बसला, मारायला धावला, ही जबाबदारी तुमची.
हा मग तेच म्हणतो तुम्हाला, गोरे 2-4 दिवस फक्त लाईन लावा लागती.
ते होईल ते काय
हा बरं 1.60
बोलायचंच नाही. आता पाण्याची बाटली मागवा, पाणी पाजवा आणि थाप मारा.
पाणी मागू ना तिथं आटल्यावर तो काही टेन्शन नाही. ए सचिन आहे का कोण इकडं?
आहे आहे सचिन.
ए पाणी बाटली का तिकडं? तिकडून जाऊन आटल्यावरून 5 पाण्याच्या बॉटल लवकर आण.
नाही नाही, एकच आणा.
नाही हो, तुम्ही आता आता समज तुम्ही एक गोट पेणार, ते एक गोट पेणार. ए सचिन 5 पाण्याच्या टाइम करू नको. देवाभाऊच्या आटल्यावरून माझं नाव सांग.
नाही, ते बी मानले ना, शर्टवाला असेल ना तो बी राहणार. हा,
दादा हळूहळू 80 केले म्हणजे त्यांच्या कानातलं सांगू राहिलो मी.
बरोबर. हो
असू द्या, हळूहळू 80 केलेले आणि आपण 1.5 लाख सांगितलेले,
बरोबर.
म्हणजे हळूहळू चालणार आहे. विकी दादा शेवटपर्यंत राहा, शेवटपर्यंत व्यवहार करणार आहे आपण,
हो हो, 100% करू आपण, 101%.
हो, मी 75च सांगा, तुम्ही आयशी ऐका.
नाही, मी डायरेक्ट 70 ते जे होय ते 70 सांगितले आपण, त्याच्या पलीकडे काही नाही.
काही हरकत नाही. कोणी 70 सांगतो, कोणी 80 सांगतो.
80 सांगितलं, मग
काय तुम्ही फक्त पाणी प्या आणि टेबलावर बसा.
करू आपण व्यवहार.
चालेल, ओके सर.
हा हो, अभिनंदन केलं पाहिजे.
बरोबर.
चांगलं आहे, चांगलं.
पाणी आलं का? पाणी येईल ना, पाणी तुझ्या समोर गाडी आहे आपला पोराला पाठवलं. हा
91ला
91,000 लागले त्यांचे,
91,000.
या जोडीचे 91,000 लागले मोठ्या.
एकदा सांगितलेले फायनल, त्याला कमी नाही.
फायनल 1,10,000 ही जोडीचे. बरोबर.
दोघं जोडींचे 1.5 एकदा.
1,05,000, 1,10,000.
1.5 आणि 1.10.
बैल दिसू दे तू साईड. बस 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 बस. बघा किती ऍक्टिव्ह आहे बैल.
एक नंबर जोडी, मोठ्या मापाची.
हा
एक सारखी दोघी.
बघा माप बघा. अरे डोक्याला माप लागतं, डोक्याला.
दोन पैसा द्यावा नको, लगेच गळ्यात घाला.
त्यासाठी आलेले युट्यूबला येणार.
कुठले दादा ते?
हो दादा इकडे या, घसडू घेऊन आले हे बैल.
हो.